आका आणि त्याचे सर्व सहकारी आणि वेळ प्रसंगी पडलं तर आकाचे आका आहे, अजून तपास चालू आहे. नाही, धनंजय आणि आम्ही, कारण मी तिकडे जाणार होतो, पण धनंजय म्हणाले की मीच इकडे येतो, कारण मला एक मध्येच काम निघालं होतं आणि काल माझा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं थोडासा दमलो होतो मी. अं, माझी जरा पळापळी झाली दहा पंधरा दिवस पाठीमागं, म्हणून आम्ही दोघे एकत्र बसलो की कुठलाही लॅकिनो राहून आका आणि त्याचे सर्व सहकारी आणि वेळ प्रसंगी पडलं तर आकाचे आका आहे, अजून तपास चालू आहे, याच्यामध्ये कोणीही सुटता कामा नये, कुठलाही लॅक्युनो राहू नये, अशा प्रकारची चर्चा धनंजय आणि मी आणि त्यांचे साडू आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केली. आणि धनंजयचे अनेक मित्र माझ्या मतदारसंघातले आहेत आणि संतोषला आमच्या इथले अ, अनेक लोक ओळखतात. अगदी माझा पुतण्यासुद्धा, माझा पुतण्या तर पहिल्या दिवशी तिथं होता, कारण अ, तिथं जे अ, सगळं काही म्हणजे संतोष सरपंच असल्यामुळं आणि माझा पुतण्या सरपंच असल्यामुळं आमची मैत्री त्या दोघांची होती. प्रत्यक्षात संतोषला मी पाहिला नाही, पण भारतीय जनता पार्टीचा एका बूथवर संतोष आणि एका बूथवर धनंजय हे दोघं जण थांबलेले आहेत आणि माझ्या पार्टीचा बूथ प्रमुख त्याची अतिशय चुकीच्या पद्धतीने हत्या केली गेलेली, त्यात लॅकुनो राहू नये म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या संदर्भातली आता काय अपडेट आहे आणि त्या नियुक्ती संदर्भात?
आ, तेच आम्ही दोघांची आमची चर्चा तीच झाली आणि माझं मत असं आहे की उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर निघेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.